हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Girth. Girthचा मराठीत अर्थ घेर, परीघ, लपेटी, तंग. खोगीर हलू नये म्हणून घोड्याच्या शरीराभोवती घट्ट बांधलेला तंगपट्टा, वेढणे किंवा घोड्याला तंग बांधणे होत आहे. Girthला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is six feet three inches tall with enormous girth. दुसरा वाक्य आहे, The banyan tree has a girth of one meter. तिसरा वाक्य आहे, He tightened the girth on his horse. चौथा वाक्य आहे, She is a woman of substantial girth.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.